नमस्कार, न्यूज यात्रामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत अथर्व सुदामे याने एक व्हिडिओ पोस्ट केलेला डिलीट केला आणि त्याचं कारण असं की तो व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर काही संघटनांच्या लोकांनी त्याला धमकावलं, त्याला मेसेज केले, काहींनी त्याला फोन केला आणि अखेर त्यांनी तो व्हिडिओ डिलीट केला. खरं म्हणजे अथर्व सुदामे सगळ्यांना परिचित आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांचा तो आवडता डिजिटल मीडियामधला कलावंत आहे. आम्हीसुद्धा त्याचे अनेक व्हिडिओ बघत असतो आणि अथर्व सुदामे माहीत नाही असा डिजिटल मीडिया बघणाऱ्या असा एकही माणूस शोधून सापडणार नाही, इतका तो लोकप्रिय झालेला आहे. आणि अशा या लोकप्रिय कलावंताने म्हणा, कलावंतच म्हणूयात आपण त्याला, डिजिटल मीडियातलं एक कलावंत, त्याने एक व्हिडिओ टाकला होता गणपतीच्या आगमनाच्या संदर्भातला. त्यामध्ये तो स्वतः एका श्री गणरायाची मूर्ती खरेदीसाठी जातो आणि ती मूर्ती खरेदी करताना जो विक्रेता असतो त्याचा मुलगा तिथं येतो आणि अब्बू आपका टिफिन लेके आया असं त्याला सांगतो आणि तेव्हा अथर्वच्या हे लक्षात येतं की तो मूर्ती विकणारा हा मुस्लिम आहे. हा व्हिडिओ खरं म्हणजे सगळ्यांनी बघितलं, त्याचं फार असं वर्णन करून सांगायची गरज नाही. आणि त्याच्यावर जेव्हा वाद सुरू झाला आणि अथर्वनी तो जेव्हा डिलीट केला तर त्यानंतर तो व्हिडिओ ज्यांनी बघितला नव्हता त्या सगळ्यांनी तो आवर्जून बघितला. हे आणखीन त्या ज्यांनी त्याच्याविरुद्ध आंदोलन केलं त्यांचंच आपण यश म्हणूया, कारण अशा पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा जो प्रकार केला जातो तो लोक खपवून घेत नाही, हे लोकांनी पुन्हा दाखवून दिलं. अनेकांनी त्यांच्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मुद्दाम ठेवला आणि अथर्वला पाठिंबा दिला. मुळामध्ये या सगळ्या घटनांकडे आपण कसं बघतो आणि यामध्ये सरकारची नेमकी भूमिका काय हे कोणी सरकारला जाऊन विचारत नाही, ही या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. असं काय आक्षेपार्ह होतं त्या व्हिडिओमध्ये की ज्यामुळं अथर्वला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला, हा प्रश्न सरकारला कोणीच विचारत नाही. आणि सरकार त्याचा त्या अशा एका एका व्हिडिओवर उत्तर द्यायला बांधील आहे का नाही असा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित केला जाऊ शकतो. परंतु हा प्रश्न सरकारच्या उत्तराचा त्यांचं त्यांचं उत्तरदायित्व आहे की एखादा कलावंत जर अशा पद्धतीचा मेसेज देत असेल, राष्ट्रीय एकात्मतेचा तो मेसेज होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो असं विचारतो व्हिडिओमधल्या काही गोष्टीचा आता आपण वर्णन करत नाही, तर त्याच्यातला जो विचार होता अथर्व सुदामेने मांडलेला तो आपण इथे सांगतो की तो असं म्हणतो आहे की अरे बाबा, तू गणपतीची मूर्ती तयार करताना तुझ्या मनामध्ये तर चांगल्या भावना होत्या ना, त्यामुळे तुझे हात काय कुणाचे हात आहे मला त्याच्याशी काही देणं घेणं असा तो विचार मांडतो. दुसरं तो असंही म्हणतो की आपण माझ्या बाबांनी मला असं सांगितलं की आपण साखर व्हावं, म्हणजे ती त्या खिरीमध्ये सुद्धा ती साखर मिसळते आणि शिरखुर्म्यामध्ये ती साखर मिसळून जाते. आपण वीट बनावं, मग ती मंदिरासाठी पण कामी येते आणि ती मस्जिदीसाठी पण कामी येते. तर असा मेसेज देणारा व्हिडिओ अथर्व सुदामेला डिलीट करावा लागतो. त्याचं कारण काय? त्याचं मुख्य कारण आहे की हे राज्यकर्ते जे आहेत हे बटेंगे तो कटेंगे या नारा देऊन आलेले राज्यकर्ते आहेत आणि त्यामुळं ज्यांनी कोणी अथर्वला असं धमकावलं असेल तर त्यांना तो विचार पटलेला आहे आणि त्यांना असं वाटतं की हे बटेंगे तो कटेंगे सांगणाऱ्या लोकांचंच राज्य आहे.
त्यामुळं अथर्वला स्वतःला म्हणजे गणपती घरामध्ये घेऊन जाणाऱ्या अनेक जणांचा पाठिंबा आहे. म्हणजे ते घरामध्ये गणरायाची प्रतिष्ठापना करणारे अनेक हिंदू असे आहेत की त्यांना अथर्व सुदामेचा तो व्हिडिओ आवडलेला आहे. तरीसुद्धा काही हिंदूंना असं वाटतं की तो व्हिडिओ हिंदूंच्या विरुद्ध आहे किंवा मुस्लिम लोकांचा विनाकारण आपण काय जे काय वाटत असेल त्यांना काय वाटलं खरं म्हणजे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे की कशामुळे त्यांनी काढायला लावला, की आपण त्यांच्या अंदाज बांधण्यात हे पण गैर आहे. पण मुस्लिम लोकांनी काय गणपतीच्या मूर्त्या विकू नये वगैरे असं त्यांना काही वाटत असेल किंवा मुस्लिमांकडनं गणपती विकत घेऊ नये असं त्यांना जे काय वाटत असेल तर त्यांनी त्यांची भूमिका जाहीर करायला पाहिजे. तर तशी जाहीर न करता अथर्व सुदामेला फक्त तू काय हसवण्याचं काम कर, तू विनोदाचं काम कर. अहो, अथर्व सुदामेसारखा कलावंत तयार होणं आणि त्याच्या विनोदबुद्धीची जी उंची आहे किंवा त्याची जी खोली आहे ती कळायलासुद्धा खूप मोठं मन लागतं. या लोकांना कोण समजून सांगणार आहे? कारण तो जे मार्मिक विनोद करतो ते आपल्या दैनंदिन जीवनातले असतात आणि गणपतीच्या उत्सवाच्या वेळी गणरायाचा आशीर्वाद देताना असं कधी म्हणणार नाही. एखादा मुस्लिम व्यक्ती जर आली आणि तिने मला सांगितलं की मला गणपतीची भक्ती करायची आहे खरोखर मनापासून, तर गणपती असं काही म्हणणार आहे का की नाही हा तू मुस्लिम समाजात जन्माला आलेला आहे, मी फक्त हिंदू धर्माचाच देव आहे. ठीक आहे ना, हिंदू धर्माचाच देव आहे, ते काय सांगायची गरज नाही. पण एखादा मुस्लिम जर गणेश भक्ती करत असेल तर तुम्ही त्याला रोखणार का? हा सुद्धा प्रश्न या सगळ्या निमित्तानं पुढे आलेला आहे. याच्यावर चर्चाच होत नाही. अनेक गणेश भक्त असे आहेत की विशेषतः मुस्लिम समाजातले की ते कुठेही पिक्चरमध्ये न येता त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं गणेश उत्सवामध्ये काम केलेले आहे. संख्येनं कमी असतील काही ठिकाणी. अशी जर उदाहरणं आपण शोधायला लागलो तर यांच्या तोंडावर मारायला खूप उदाहरणं सापडतील. परंतु काहीतरी एक आपण हिंदुत्वाचं जे रक्षण करते आहोत आणि हिंदू धर्माचे आपणच पालन करते आहोत, आपण जर आक्रमक राहिलो नाही तर हिंदू धर्म धोक्यातच आलेला आहे असा जो आविर्भाव घेऊन जगणारे लोक आहेत ना, तर त्यांना आता कुठंतरी उत्तर मागण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो उल्लेख केला होता की अथर्व सुदामे हा राज ठाकरेंचा आवडता कलावंत आहे. पुण्यात गेल्यानंतर राज ठाकरेंनी त्याचा आवर्जून उल्लेख केला होता, नाव घेतलं होतं सभागृहामध्ये त्याचं की अथर्व तिथं बसलेला आहे, तो एका ठिकाणी कोपऱ्यात मागच्याच बाजूला बसलेला होता, त्याचं नाव घेऊन राज ठाकरेंनी त्याला ओळखलं होतं. तेव्हापासून तो आणखीन चर्चेत आला होता. तर त्यांच्या संदर्भातली एक माहिती अशी समोर आली की ॲडव्होकेट आशिम सरोदे आणि राज ठाकरेंचं सकाळी फोनवर बोलणं झालं आणि आशिम सरोदेंनी राज ठाकरेंना घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यावेळेस राज ठाकरेंनीसुद्धा अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की अथर्वनी हा व्हिडिओ डिलीट का केला, कारण या व्हिडिओमध्ये डिलीट करण्यासारखं काहीच नव्हतं. एका बाजूला राज ठाकरेंसारखे नेते त्यांच्या पाठीशी असताना अथर्व सुदामेला काय जे काय वाटलं असेल त्यांनी काय व्हिडिओ डिलीट केला. आता काही जणांचं म्हणणं डिलीट करायला नको पाहिजे होता, परत अपलोड कर वगैरे, याच्यात पुन्हा वादविवाद वाढवण्यात अर्थ नसतो. परंतु मुळामध्ये हे जे लोक आक्रमक होतात असं कुठलाही विषय आल्यानंतर तर त्यांना कशाची भीती वाटते हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. एक अथर्व सुदामाने एक व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये काहीतरी एक मुस्लिम व्यक्ती दिसते आहे गणपतीची मूर्ती विकताना, त्यानं काय महाराष्ट्रामध्ये काय कल्लोळ माजणार होता का, काय होणार होतं नेमकं, तुमच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे आणि हे मनामध्ये काय आणि लोकांच्या मनात तुम्ही काय पेरू इच्छिता हेच स्पष्ट व्हायला तयार नाही. News Yatra या सगळ्या गोष्टीचा तीव्रपणे या घडलेल्या घटनेचा विशेषतः अथर्वला ज्या धमक्या आला त्याचा निषेध करते आणि अथर्व सुदामेंना आम्ही News Yatra पाठिंबा देतो. त्यामुळे पाहत राहा News Yatra. धन्यवाद.